नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय कराड वार्ता. चाहूल गणेश उत्सवाची. गणेश उत्सव जवळ येऊ लागल्याने कराड शहरातील कुंभारवाड्यात आकर्षक गणेश मूर्ती बनवण्याचे काम सध्या वेगाने सुरू आहे. आर्नवी आर्ट्स येथे शाडू मातीच्या आकर्षक गणेश मूर्ती बनवल्या जात आहेत. बहीण भावाच्या नात्याचे अतूट प्रतीक असणारा सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन सण जवळ येऊन ठेपल्याने कराड शहरातील बाजारपेठेत विविध रंगाच्या विविध आकारातील राख्यांचे आकर्षक स्टॉल सजले आहेत. मुख्यमंत्री सहायता निधीतून पुणे विभागातील सहा हजार तीनशे पंच्याण्णव रुग्णांना पंचावन्न कोटींची मदत. राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरीब रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष हा मोठा आधार बनलाय. विशेषतः पुणे विभागात मागील सात महिन्यामध्ये रुग्णांना तब्बल चोपन्न कोटी एक्क्याण्णव लाख सदतीस हजार रुपयांची मदत दिली गेली आहे. सातारा तालुक्यातील पाटखळ येथील जमिनी पावसामुळे नाफे राहिल्याने शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झाले. त्यामुळे शासनाने तात्काळ या ठिकाणी पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी आज सहा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनद्वारे केली आहे.
नमस्ते, मी उत्तम शिंदे पाटील, पाटखळ. चालू वर्षी पावसाने इकडं थैमान घातला आहे. अजिबात पेरा अजिबात नाही आहे आणि अतिशय नुकसान झालं आहे. अजून बी पाऊस भरपूर पडतो आहे. शेतकऱ्याचं कांबाटं मोडले तरीही पंचनामे अजून जे व्हायला पाहिजे होते शेतकऱ्यांचे पीक लुसका नुकसानीचे ते झालेले नाही आहेत. त्यामुळं आम्हाला नुकसान भरपाई मिळावी आणि आमचे तूर्त पंचनामे व्हावेत असं माझं मत आहे. आणि अजून शासनाने त्या पद्धतीने त्याकडे खाली काय त्या पद्धतीचा आदेश नाही आहे. कलेक्टर ह्यांना विचारलं आम्ही, तहसीलदारांना विचारतो किंवा खाली सरकारला विचारतो आहे किंवा आदेश आहेत का पंचनाम्याचे, तेव्हा आम्हाला अजून आदेश आलेला नाही. तर आदेश येणार कधी? वावरं पोचली नदीला आमची. अतिशय परिस्थिती खराब आहे. एकीकडे व्याज वाढत्यात, सोसायटीची व्याज वाढत्यात, व्याजाचा बुरदुंड भूत आमच्या उरावर बसले. चालू वर्षी आम्हाला त्यात बी सूट मिळावी, कर्जमाफी मिळाली तर सगळ्यात चांगलं, सूट दिली तर अति अतिउत्तम, काहीतरी झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला दुधाला म्हटले होते मानधन देतो पाच रुपये लिटरला, ते बी अजून मिळालं नाही. प्रति लिटर पाच रुपये आम्हाला मानधन देतो म्हणले, ते मिळालं नाही. त्याचा आता जर मिळालं असतं तर आम्हाला त्याचा दिलासा मिळाला असता.
नाव सांगा आणि हे सांगा. हां.
नमस्कार, मी विकास शिंदे, पाटकळ. अ, आम्ही आता या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. पाटकळ गावामध्ये किंवा परिसरामध्ये सोळा मेपासून <clears throat> जी अखंड पाऊस सुरू आहे, त्यामुळं आमच्या गावातील सर्व जी शेत.